हॅलो नमस्कार, घरच्या रेसिपीज मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी एक वाटी रव्यापासून असा एक स्वादिष्ट आणि चवदार नाश्ता बनवलेला आहे. ते तोच तो नाश्ता खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी काहीतरी वेगळं करून बघण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर एकदम सोप्या पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. तर याला सुजीचे बॉल असं म्हटलं तरी चालेल. चला मग लवकरच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी एक वाटी रवा घेतलेला असून त्याला मी दीड वाटी पाणी घातलेलं आहे, गरम करायला ठेवलं आहे कढईमध्ये. नंतर त्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर हा मी एक वाटी रवा घेतलेला आहे मीडियम साईज. तर पाण्याला उकळी आलेली असणार, तर उकळत्या पाण्यामध्ये हा एक वाटी रवा घालायचा आणि नंतर मी यामध्ये खिसलेलं खोबरं घातलेलं आहे, ते पण रव्यावरतीच घालायचं. नंतर यावरती मी तीळ घातले आहे आणि छान हे असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. लगेचच पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. जर आपण उशीर केला तर त्यामध्ये गोळे बनण्याची शक्यता असते. जर तुम्हाला पाण्याची कमी वाटत असेल यामध्ये तर यामध्ये आपण थोडंसं वरतून पाणीसुद्धा घालू शकतो. मला यात थोडंसं पाणी कमी वाटतं वाटलं आहे तर मी यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. नंतर हे पाच ते पाच मिनिटानंतर शिजल्यानंतर हे सगळे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याला थंड करायला ठेवून देऊ. तर असं सगळीकडे पसरून हे थंड करायला ठेवलेलं आहे. तर हे थंड झालेलं आहे, अगदी जवळपास पाच मिनिटामध्ये हे थंड होऊन जाते. नंतर आता याचे बॉल्स तयार होतील असं चेक करून घेऊया. तर बॉल बनतील याचे. नंतर याला जसं आपण पोळीच्या कणकेला मळतो तसं मळून घेऊया. थोडंसं तेल घालून याला याची अशी छान अशी कणकेसारखी कणिक भिजवून घ्यायची. वरतून तेल घ्यायचं थोडंसं आणि छान त्याला लावून घ्यायचं वरच्या भागाला. तर असा छोटे छोटे याचे बॉल्स तयार करून घ्यायचे. तर पूर्ण बॉल तयार झालेला आहे. अगदी आपण गुलाबजामुनला कसे बॉल्स बनवतो तसेच बनवून घ्यायचे आहे. तर कढईमध्ये मी पाणी टाकलं आहे आणि वरती चाळणी ठेवली आहे, त्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि उकळत्या वाफेवरती त्या चाळणीवरती हे सगळे बॉल्स ठेवायचे. तर पूर्ण बॉल्स ठेवून झालेले आहेत. तर सात ते आठ मिनिटांमध्ये याला शिजवून घ्यायचे, याची एक वाफ काढून घ्यायची. तर आठ मिनिट झालेला आहेत. आता तुम्ही बघू शकता छान वाफ आलेली आहे याला. आता याला बाजूला थंड करायला ठेवून देऊया. नंतर कढईमध्ये मी तेल घातलं आहे. तेल चांगल्या प्रकारे तापल्यावर त्यामध्ये मी मोहरी घातली, जिरं घातलं आणि हिरवी मिरची आणि कढीपत्ता घातला. नंतर चिमूटभर हळद घातली. हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. नंतर त्यावरती मी तीळ घातले आहेत. त्यानंतर चवीनुसार तिखट घातलं आहे. हे मी लाल मिरचीचं जाडसर कुटून घेतलेलं आहे. नंतर हे बॉल्स थंडे झालेले असून यामध्ये घालायचे. तर पूर्ण बॉल घालून घ्यायचे यामध्ये छान आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. छान असे खुरपूस पण भाजले जातात हे, पण कोणाला सॉफ्ट आवडत असेल तर आपण जास्त भाजले नाही तरी चालेल. तर हे सगळे भाजून झालेले आहेत. वरतून चवीनुसार मीठ घालायचं. तर हे नक्की ट्राय करून बघा. सुजीचे बॉल अगदी सोप्या पद्धतीने होतात हे आणि आपल्याला सकाळी नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या वेळच्या नाश्त्याला आपण हे करू शकतो किंवा कधी कधी लहान मुलांना डब्यात दिलं तरी चालते. वरतून मस्त कोथिंबीर घालायचा आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपले सुजीचे बॉल्स रेडी आहेत, तयार आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अधिकाधिक असेच नवीन नवीन रेसिपीजचे व्हिडिओ मी तुमच्यासमोर आणत जाईल. Thank you, धन्यवाद.